नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला हुंडाईवाल्यांची I twenty गाडी आहे मॅग्नामध्ये. मॉडेल दोन हजार दहाचं आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती टायर गाडीला बटनमध्ये आहेत. कंपनी म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. पॉवर स्टिअरिंग आहे गाडीला, पॉवर विंडो आहेत. फुल ए सीमध्ये गाडी आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहेत. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख दहा हजार रुपये. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे मित्रांनो. हुंडाई I twenty Magna model दोन हजार दहाचं मॉडेल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख दहा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. नक्कीच तुम्ही कॉल करू शकताय. कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करा. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची वॅगनॉर गाडी व्ही एक्स आयमध्ये आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. सहाव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. गाडीला पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पासष्ट टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेले आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असं असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. व्हिडिओ प्ले होत असताना नंबर तुम्हाला खाली दिलेला असेल, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करा, तुम्हाला डिटेल्स भेटून जातील. नेक्स्ट गाडी आपल्याकडे आहे मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट गाडी व्ही डी आयमध्ये आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. रिव्हर्स कॅमेरा गाडीला आहे. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला आहे. पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, ए सी आहे, सेंटर लॉक रिमोट सिस्टम आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. चार लाख पंचेचाळीस हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे शहाण्णव सदतीस एकोणीस एकवीस सत्याहत्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही सर्व डिटेल्स घेऊ शकताय. यासोबतच अजून आपल्या गाड्याकडे गाड्यांचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू पहा. मारुतीवाल्यांची eight hundred M P I A सीमध्ये गाडी आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. अकराव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गा एम एच तेराचं पासिंग असणार आहे. प्राईस गाडीची कोट केलेलं आहे एक लाख चाळीस हजार रुपये. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे कोल्हापूरमध्ये. हर्ष कार यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून सर्व डिटेल्स घेऊ शकता. मित्रांनो, यासोबतच अजून तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही नक्की जाऊन व्हिजिट करू शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याकडे आहे ऑडी गाडी आहे क्यू सेवन पंचेचाळीस टी डी आयमध्ये.
क्वाट्रा ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे विथ सनरूफमध्ये. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. दोन हजार सतराचं मॉडेल आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख शेहेचाळीस हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. टायर गाडीला न नवीन आहेत. इंक ब्ल्यूमध्ये का कार असणार आहे. गाडीचं आर टी ओ पासिंग असणार आहे. एम एच वीसमध्ये असणार आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे बत्तीस लाख, ऑलमोस्टली फिक्स्ड अमाऊंट असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर यांचा आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे इर्टिगा गाडी आहे व्ही डी आयमध्ये. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे एम एच बारा के वाय पंचावन्न सत्याहत्तर नंबर आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. कंपनी हिस्ट्री आपल्याला बघायला भेटणार आहे. याची ओरिजिनल कलरमध्ये गाडी आहे. पुढचे टायर गाडीला शंभर टक्केमध्ये आहेत, मागचे टायर पन्नास टक्केमध्ये आहेत. ग्रोफर कारांची आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख पंचवीस हजार किलोमीटर. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून सर्व गाडीचे डिटेल्स घेऊ शकताय. यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. मारुती सुझुकी वाल्यांची आपल्याकडे वॅगनार गाडी आहे. पेट्रोल प्लस सी एन जीवरती गाडी असणार आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये एकोणचाळीस हजार किलोमीटर रनिंग झालेले. टायर गाडीला नवीन आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रिव्हर्स सेन्सर गाडीला आहे. दोन पॉवर विंडो आहेत. रिमोट की गाडीला आहे. एअरबॅग सिस्टम गाडीला आहे. चिल्ड ए सीमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केले सहा लाख ऐंशी हजार रुपये. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून सर्व डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच अजून आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण डेली रोज सकाळी न चुकता एक व्हिडिओ अपलोड केलाच जातो. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना भेटून जाईल. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला अजून तुमच्या कोणत्या तुम्हाला कोणत्या गाडीचा हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. अवेलेबल असेल तर तुमचे लगेच आपण व्हिडिओमध्ये अपलोड करत असतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.